अवैधरित्या पेट्रोल डिझेल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून लोणी काळभोर पोलिसांनी अठ्ठेचाळीस लाख एक हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त लोणी काळभोर पोलीस ठाणे हद्दीतील अवैध पेट्रोल डिझेल चोरीच्या अनुषंगाने माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे शहर यांच्या आदेशा दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी राजू महानौर सहाय्यक पोलीस निरीक्षक मुंडवा पोलीस स्टेशन पुणे शहर पोलीस शिपाई ढमडेरे पोलीस शिपाई शिवाजी जाधव असे लोणी काळभोर पोलीस स्टेशन पुणे शहर हद्दीत पेट्रोल डिझेल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करत असताना राजू महानौर सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस शिपाई ढमडेरे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एच पी सी एल व आय ओ सी एल कंपनी कदमवाक वस्ती तालुका हवेली येथून पेट्रोल व डिझेल भरून टँकर पेट्रोल पंपाकडे जात असताना त्यावेळी त्यांना एच पी सी एल व आय सी एल कंपनीकडून प्रवास करण्याचा मार्ग वेळ नियोजित केलेली असते तसेच सदर टँकर मधून ते टँकर कंपनीच्या बाहेर गेल्यानंतर इंदर बाहेर काढता येऊ नये याकरता टँकरला कंपनीचा लॉक करून कंपनी बाहेर पाठवते असताना हवेली जिल्हा पुणे येथील पुणे असा महामार्गाच्या दक्षिणेस तुकाराम धुमाळ यांच्या घराच्या पाठीमागे रिकाम्या जागेतील पत्र्याच्या शेठ जवळ टँकर घेऊन जाऊन त्यामधून डिझेल पेट्रोल या ज्वलनशील इंधन बॅरल मध्ये काढत आहे अशी मजकुराची खात्रीशीर बातमी मिळाल्याने अश्विनी राख सहाय्यक पोलीस अधिकारी हडपसर विभाग व राजेंद्र करणकोट पोलीस निरीक्षक लोणी काळभोर काळभोर पोलीस पुने शहर तेनी लोनी पोलीस ठाणे पुणे शहर यांना असता त्यांनी लोणी शहरातील तपास पथक अमोल घोडके उपनिरीक्षक लोणी काळभोर पोलीस स्टेशन पुणे शहर पोलीस हवालदार वणवे पोलीस शिपाई धुमाळ पोलीस शिपाई वीर पोलीस शिपाई पाटील यांना छापा कारवाईचा आशय समजावून सांगून कारवाई करण्याचे आदेशित केले सदर आदेशांवर नमूद ठिकाणी छापा दरम्यान टाकला असता दरम्यान ठिकाणी आयओसीएल व एचपीसीएल असे एकूण तीन इंधन टँकर त्या टँकरमधून इलेक्ट्रिक मोटारीच्या साहाय्याने डिझेल बॅरल मध्ये काढत असताना मिळून आले सदर छापा कारवाईमध्ये एकूण एक हजार सहाशे वीस लिटर डिझेल मिळून आल्याने जप्त करण्यात आले त्यामध्ये सदर पुढील कारवाई कायदेशीर करण्याकरिता आयओसीएल कंपनीचे अधिकारी व मंडळाचे परिमंडळाचे पुरवठा अधिकारी यांना पत्रव्यवहार करून समक्ष बोलावून घेतले सदर ठिकाणी अश्विनी राग सहाय्यक पोलीस अधिकारी हडपसर विभाग व राजेंद्र करणकोट पोलीस निरीक्षक लोणी काळभोर पोलीस ठाणे पुणे शहर यांनी तत्काळ भेट दिली घटनेबाबत लोणी काळघोर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चाळीस होब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम एकशे अकरा एकशे बारा तीनशे तीन दोन एकसष्ट दोन तीनशे सोळा तीन, तीन दोनशे सत्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी स्फोटक पदार्थ अधिनियम एकोणीसशे आठ कलम तीन चार पाच सहा सह अत्यावश्यक वस्तू अधिनियम कलम तीन सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदरील अवैधरित्या पेट्रोल डिझेल चोरी करणाऱ्या इस्मांची नावं शुभम सुशील भगत वयवर्ष तेवीस धंदा ड्रायव्हर राहणार बोरकर वस्ती फाटा तालुका हवेली जिल्हा पुणे तृषांत राजेंद्र सुंभे वयवर्ष एकतीस धंदा शेती राहणार बँक ऑफ बडोदा जवळ थेडूरफाटा तालुका हवेली जिल्हा पुणे रवी केवट वयवर्ष पंचवीस धंदा मजुरी तालुका बोरकर वस्ती माळीमळा तालुका हवेली जिल्हा पुणे विशाल सुरेश गोसावी वयवर्ष तीस राहणार वाणीमळा थेडूरफाटा तालुका हवेली जिल्हा पुणे किरण हरिभाऊ आंबेकर वयवर्षे एकतीस धंदा ड्रायव्हर राहणार कदमवाक वस्ती तालुका हवेली जिल्हा पुणे रोहित कुमार वयवर्ष एकवीस धंदा मजुरी राहणार बोरकर वस्ती माळीमळा तालुका हवेली जिल्हा पुणे असं मिळून आले असून त्यांच्याकडे तपास केला असता टँकर मालक श्रीकांत उर्फ सोन्या राजेंद्र सुंबे राहणार बँक ऑफ बडोदा शेजारी थेऊर फाटा कुंजीरवाडी तालुका हवेली जिल्हा पुणे सांगण्यावरून पेट्रोल डिझेलची चोरी करत असल्याचं सांगितलं असून तो घटनास्थळावरून छापा कारवाईची चाहूल लागल्याने पळून गेला तसेच सिद्राम प्रवीण सिद्ध्राम मडिकांबे राहणार संभाजीनगर कदमवाक वस्ती तालुका हवेली जिल्हा पुणे ह्या चोरीचे पेट्रोल डिझेल काळ्या बाजारात विक्री करत असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे सदरची कामगिरी ही अमितेश कुमार पोलीस आयुक्त पुणे शहर रंजन कुमार शर्मा पोलीस आयुक्त पुणे शहर प्रादेशिक विभाग, शहर उपायुक्त परिमंडळ पुणे शहर निखिल पिंगळे पोलीस उपायुक्त गुणे पुणे शहर अश्विनी राग सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे शहर राजेंद्र करणकोट वरिष्ठ पोलीस निरीक्षक लोणी काळभोर पोलीस स्टेशन पुणे शहर राजू महानोर सहाय्यक पोलीस निरीक्षक मुंडवा पोलीस स्टेशन पुणे शहर अमोल घोडके पोलीस उपनिरीक्षक लोणी काळभोर पोलीस स्टेशन पुणे शहर पोलीस हवालदार रामहरी वणवे पोलीस शिपाई मंगेश नाणापुरे पोलीस शिपाई मल्हार ढमडेरे पोलीस शिपाई शिवाजी जाधव पोलीस शिपाई संदीप धुमाळ पोलीस शिपाई बाजीराव वीर पोलीस शिपाई योगेश पाटील यांच्या पथकानं प्रशंसनीय कामगिरी आहे